हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि सर्वांना दसऱ्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. लकीली मला आज सुट्टी आहे आणि दीपक जाणार आहे लेटच्या शिफ्टला, त्यामुळे लेट उठलो होतं. म्हणजे ठरवलं होतं, दोघांनी ठरवलं होतं. म्हणजे दीपक रात्री आला ना तेव्हा म्हणाला होता की 5:30-6 वाजता उठून मस्त घर चकाचक करणार रेश्मा, मस्त दोघांनी उठायचं वगैरे आणि त्याच्यानंतर मस्त पुरणपोळी खायची. कारण मला वाटतं गणपती गेले, नवरात्री आता गेली, मी पुरणपोळी केलीच नाही. कारण मागच्या महिन्यातच म्हणाली होती की पुरणपोळ्या करायच्या आहेत, पण ते खरंच काही झालं नाही. कारण मागच्या दोन्ही महिन्यांमध्ये मी आजारी होती, त्याच्या ऑगस्टमध्ये दीपक दोघेही आम्ही आजारी होतो, त्यामुळं काहीच करायला मिळालं नव्हतं. फक्त एकदा मला वाटतं मी अनंत चतुर्थीच्या टायमाला ना मोदक बनवले होते. म्हणजे एक सण आम्ही साजरा केला होता ना त्या पद्धतीचं जर वाटलं असेल ना तर ते एक अनंत चतुर्थीला होतं, बाकी मला वाटलंच नव्हतं. आणि आता सध्या मी पण बिझी, माझीसुद्धा तब्येत ठीक नव्हती, म्हणून मग दीपक उठला आणि ठरवलं होतं ना त्याप्रमाणे आम्ही उठलोच नाही, कारण 7:30 वाजले होते. तर दीपक म्हटला की रेश्मा तू बाकीची म्हणजे स्वयंपाकाची बेसिकली तू तयारी कर, मी थोडंसं क्लिनिंग वगैरे करतो. पण मग रात्री तो स्टेशनला गाडी विसरला होता आणण्यासाठी, कारण त्याची जी चावी होती गाडीची ती ऑफिसमध्येच विसरला होता. म्हणून मग घरातून दुसरी चावी घेऊन ते आता दोघं चालले आहेत, दोघं पण <laughs> चाललेत आणण्यासाठी. आणि तोपर्यंत म्हटले मी करते थोडं, जेवढं जमेल तेवढं मी माझ्याकडनं करत जाते, तू आणत जा. म्हणजे त्याचं गाडीचं वगैरे होतं ना, धुवायलासुद्धा मिळेल, पूजा करायलासुद्धा मिळेल. आणि एकदम क्लिनिंग करणार नाही, कारण आता 20 दिवसानंतर दिवाळीची साफसफाई करायचीच आहे, तर तेव्हा करून टाकेल. म्हणून मग मी जो सेफ्टी डोअर होता तो ओपन केला, पूर्ण उघडला आणि त्याच्या आतमध्ये तो उघडत नाही ना, तर त्याच्यामुळे खूप सारी जाळी अशा म्हणजे हेच कचरा झाला होता, तो झाडून पूर्ण क्लीन करून घेतला होता. आणि घटस्थापनेच्या आदल्या दिवशी रविवार होता ना, तेव्हा थोडंफार ना दीपकने क्लिनिंग केली होती.
आता दोघी चालले आहेत स्टेशनला गाडी आणण्यासाठी आणि आयुष मला म्हणतोय की मम्मा तू पण चल, तू पण चल. तर त्याला वाटतं की आम्ही डे केअरला सोडतोय, फक्त एवढाच म्हणतोय की मग मी बॅग नाही नेणार, बॅग नाही नेणार. तर दीपक त्याला समजवते की अय्यांश मला आज सुट्टी, आज सण आहे, त्यामुळे आपल्याला कुठेही जायचं नाही, आपल्याला फक्त स्टेशनला जायचं आहे, गाडी घेऊन यायचं आहे आणि मग घरीच जायचं आहे. तर असं तेव्हा तो शांत झाला नाही, तर त्याला असं वाटत होतं की मग आज पण जायचं आहे डे केअरला, आंटीकडे जायचं आहे आणि ट्युशन आहे हे सगळं वगैरे. कारण मुलाचं एक असतं ना की बाबा चल आज सुट्टी आहे तर मम्मीसोबत राहीन, डॅडीसोबत राहीन, no school, no tuition, no aunty, असं त्याचं चालू असतं, सतत चालू असतं. त्यामुळं मग जेवढा आम्ही प्रयत्न करत असतो की जशा दीपकच्या शिफ्ट बदलत असतात आणि त्याला वेळ मिळत असतो ना, मग तो आयांशलाच देईल, म्हणजे आयांशलाच देईल पूर्णपणे, कुठे जाणार नाही, कुठे काही करणार आणि गेला तरी मग आयांशला घेऊन जाईल. मग कुठे बँकेत काम असू दे किंवा तो त्याच्या आईकडे गेला असेल किंवा अजून कुठे गेला असेल, फ्रेंडला भेटायला गेला असेल ना, तो त्यालाच घेऊन जातो, म्हणजे बरं पडतं.
उठली होती तेव्हा पटकन पाणी प्याली आणि जे हे होते चण्याची डाळ होती जी रात्री भिजत घातली होती ती कुकरला लावून घेतली होती. त्याच्यात 4-5 शिट्ट्या करून घेतल्या. भरपूर मी डाळ म्हणजे एक जवळपास अर्धा किलोच्या आसपास मी करून घेतली होती आणि त्याच्यामध्ये पाणी मी प्रचंड टाकलं होतं, कारण कट बनवायचा होता, म्हणजे कटाची आमटी बनवायची होती. त्यामुळे त्या साईडला तिकडे कुकर होते आणि मी ते थोडीफार क्लिनिंग करत होती, कारण मला म्हणजे दोन्ही गोष्टी पटापट करायच्या होत्या. दीपकलासुद्धा लेट म्हणजे तरी त्याला 12-12:30च्या आसपास त्याला जायचं होतं, म्हणून ही सगळी कामं भरभर भरभर दोघेही आवरत होतो. आणि दीपकलासुद्धा त्याची गाडी धुवायची, प्लस त्याला म्हणाली होती की देवाची पूजा वगैरे सगळं मी करते, हार वगैरे मला बनवायचं आहे, तोपर्यंत तू तुझं म्हणजे जी गाडी होती ती आण, धुवून आण, म्हणजे आपल्याला त्याची पूजा देखील करायला म्हणजे बरं पडेल. तोपर्यंत माझं सगळं बेडरूम वगैरे, किचन आणि घरातलं पूर्ण म्हणजे सोफ्याखालून सगळं क्लीन झालं होतं. आणि आता अयंशला बघा, मी म्हणाली की अयंश मी नाही तर तो म्हणतो मम्मा तू पण चल, तू पण चल. अजूनही त्याला डाऊट आहे की त्याला आम्ही म्हणजे घरी नाही आहोत तर त्याला नेतोय म्हणून. आता त्याला कळलं ना की बाबा बॅग नाही नेली आहे, तेव्हा तो खुश झाला समोरून आणि मला बाय बाय करतोय की मम्मा बाय बाय म्हणून. सो फायनली सगळं क्लिनिंग माझे सगळे झाले होते आणि माझं पाणी प्यायचं बाकी होतं. म्हणजे मी सकाळी पहिल्या म्हणजे उठल्या उठल्या पिली ना तरी पण मला नंतर सगळं काम करून झाल्याच्यानंतर पण पिऊसं वाटतं. थोडी झाडांना बघते, मला अजून 2-3 प्रकारची झाडं लावायची आहेत पण वेळ मिळत नाही किंवा अजून काही काही गोष्टी आहेतच, तर त्याच्यामुळे पण मला मनी प्लांट वगैरे घरात लावलं ना तर वेगळीच पॉझिटिव्ह म्हणजे खूप वेगळंच वातावरण असतं बघा. माझी पूर्ण ती विंडो एवढी छान दिसते, त्याच्या ज्या वेल्या आहेत त्या पूर्ण अशा पसरलेल्या आहेत. इवन खालतीसुद्धा जे आहे ना तर ते सुद्धा मनी प्लांट छान बहरून आलं होतं, भरपूर त्याला वेली आल्या होत्या. तर आता बघा मस्त 4-5 शिट्ट्या दिल्या होत्या आणि भरपूर पाणी टाकलं होतं. तर याची कटाची आमटी करायची होती आणि एकदम मस्त शिजली होती. आता ह्या जाळीमध्ये मी पाणी वेगळं करते आणि म्हणजे पाणी गाळून घेते, जेणेकरून पाणी वेगळं होऊन जाईल आणि ह्या डाळीमध्ये जरासुद्धा मॉइश्चर नसणार, म्हणजे जरासुद्धा त्यामध्ये पाणी नसणार. मस्तपैकी असं पूर्ण असं निथळून जाईल तोपर्यंत. तर ही जाळी बरी बरी पडते, माझ्याकडे दुसरी जाळी नाही आहे पण बरी पडते. मी काही शूट केलं नव्हतं, देवाची पूजा मी पटापट आवरली, कारण मग देवाची पूजा करत असताना आपण व्हिडिओ काढणार तर मग ते डिस्टर्बन्स तयार होतं, म्हणून म्हटली पहिली तयार होऊया वगैरे आणि छान देवाची पूजा करूया आणि त्याच्यानंतरच म्हटली व्हिडिओ शूट करूया. त्यानंतर मला ते हार देखील बनवायचा होता, लक्षात नाही आलं की माझ्या मी हार नव्हता आणला होता, फुलं वगैरे आणली होती आणि ही त्या आंब्याची डहाळी पूर्ण आणली होती. ते पटापट मी हार बनवून घेते. तर जास्त महाग झालेत, म्हणजे दरवाजाला जो तोरण लावायचा होता ना तो 60-60 70-70 रुपयाचा होता, त्यामुळं मग ती आणि फुलं वेगळी होती, फुलं एक 80 रुपयाची अर्धा किलो होती, त्यामुळं मी जी आणली होती ती 70 हां अर्धाच किलो असेल, हां अर्धा किलो होती आणि ही 10 रुपयाची डहाळी आणली होती, त्याच्यामुळे मग ते बरं पडलं. म्हणजे सगळी फुलं मंदिरातसुद्धा दरवाजावरती सुद्धा आणि त्याची ही सुद्धा हारसुद्धा होणार होता आणि दीपकसाठी वेगळा आणला होता, त्याच्या बाईकसाठी मी वेगळा आणला होता. तर असं मी तयार करून घेतलं. एक डहाळ एका कॉर्नरला लावली होती आणि पूर्ण असं हातभर लांब असा मी हार करून घेतला होता. माझी काय हाईट वगैरे जात नव्हती, आमच्या दोघांची इक्वल हाईट असले ना तरी हात पोचतो किंवा व्यवस्थित जातं, ते फक्त दीपकच करते. मला टेबल वगैरे लागतो, तसं दीपकलासुद्धा लागतो, पण मला सध्या पाठीचा त्रास असल्यामुळे म्हणजे बॅक पेन असल्यामुळे ना मी अशी चढ उतरची जसं कामं करत नाही, लोडची कामं करत नाही, जेणेकरून अजून त्रास होईल आणि मग दुखणं कायमचं दुखणं तयार होऊन जाईल.
वरती खेच ना, खेच ना. हा, असू दे ना, त्याला काय होतं, खालती लटकलं तर काय फरक पडतोय का?
ॲक्च्युली ते कायमचं दुखणं झालेलं आहे सीझर असल्यामुळे.
आपण एक ह्याच्यात दरवाजात अडकेल तर प्रॉब्लेम नाही का?
पण आता थोडासा कामाचा वगैरे ताण पडला ना तर खूपच जास्त पेन होतं आणि त्यात माझं वेट असल्यामुळे ना खूप त्रास होतो.
ताट करून लाव ना.
सो आता फायनली म्हटली पुरणपोळी नाही करायची आहे, मस्त छानपैकी आपण पोहे करूया. आणि जेव्हा देवाची पूजा करत असताना माझ्या लक्षात आलं, म्हणजे लगेच असं हे क्लिक झालं की दीपक आपण पुरणपोळ्या आता नको करूया, आपण विजय सेल्समध्ये जाऊया, आपल्याला ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत. कारण आम्ही लास्ट टाईम गेलो होतो विजय सेल्समध्ये, आमचा बजेट काही बसला नव्हता, काही नव्हता, पण आम्ही विचार केला की घेऊया, मुहूर्त आहे, चांगला मुहूर्त आहे, ह्या गोष्टी थोडा थोडा घेतल्या की तेव्हाच म्हणजे आपल्या घरामध्ये गोष्टी येत जातात. एकदम कोणाकडे पैसे नसतात, त्याच्यामुळे आपण पण हळूहळू आपलं प्लॅन करूया, एक दोन गोष्टी घेऊया म्हणजे होऊन जाईल. त्यामुळे तिघेही छान तयार झालो, नाश्ता वगैरे केला, पुरणपोळीचा बेत हा संध्याकाळी ठरवला की करायचा म्हणून. आणि आत्ता मी निघालो तो मस्तपैकी विजय सेल्समध्ये. जाता येता सगळ्यांना मी हॅपी दसरा बोलतोय. बिल्डिंगमध्ये वेगळंच वातावरण आहे, सगळीजण आपल्या गाड्यांची पूजा वगैरे करतात आणि आम्ही निघालो होतो विजय सेल्सला. दीपक तिथे गाडी लावतो आहोत आणि विजय सेल्समध्ये एवढी गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. मोबाईल म्हणा, टॅब म्हणा किंवा टीव्हीसाठी प्रचंड गर्दी होती. आणि आम्ही घेत होतो AC, आम्हाला ACची गरज होती. आत्ता सध्या AC नाही आहे, पण मग AC घ्यायच्या वेळेला ना AC महाग होतील ना, आणि आता GSTचे दर घसरलेत, रेट घसरलेत, त्याच्यामुळे मग आम्ही AC बघतो आहोत. आणि फायनली आम्ही AC book केली. तर त्याचीच थोडी प्रोसिजर वगैरे चालू होती, थोडंसं फायनान्सवरती, तर ते सगळं चालू होतं. तरी पण मी इकडे तिकडे बघत होते की अजून मला काय करता येईल वगैरे. तर त्यासोबत अजून देखील एक गोष्ट घेतलेली आहे, ते तुम्हाला नेक्स्ट मी जेव्हा आम्हाला डिलिव्हर होईल ती वस्तू तेव्हा आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. त्यानंतर घरी आलो, दीपक गेला त्याच्या ड्युटीला. त्याच्यानंतर मी थोडा वेळ आराम केला होता. आणि बघा आता मी बनवते आहे पुरणपोळी. तर ते जे गाळून ठेवलं होतं ना ते तसंच होतं, फक्त त्याचं पाणी होतं ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं की जेणेकरून खराब नको होण्यासाठी. ही जी डाळ होती ती बाहेरच होती. तर आता गूळ आहे तो कट करून घेते बारीक आणि गॅस मी चालू ठेवलेला आहे हे करण्यासाठी. तर मी हे वाटून घेणार नाही आहे, कारण मला ही डाळ चांगली 5 ते 6 शिट्टीमध्ये जर आपण हे केलं ना तर त्याला वाटून घ्यायची गरज नाही. स्टार्टिंगला मी वाटून घ्यायची, म्हणजे जाळीत नव्हती, मिक्सरमध्ये वाटून घ्यायची होती. त्यामुळे माझी थोडीफार मेहनत त्याच्यामध्ये वाचलेली आहे डाळ गिरटून घेण्यासाठी किंवा काय. फक्त एवढंच की जेव्हा शिजवते ना तेव्हा चांगली मॅश करावी लागते. मग मी आता त्याला मस्त गूळ वगैरे जेवढा मी कट केला होता ना तेवढा गूळ हे केला. आणि जे आपलं पावभाजीचं म्हणजे मॅशर असतं ना त्याने पूर्ण असं मॅश करून घ्यायचं जी डाळ असते, कारण ती जास्त शिजली त्याच्यामुळे ती चांगली मॅश वगैरे होणार. आता गुळाचं प्रमाण मला इथे थोडंसं कमी वाटलं म्हणून मी अजून थोडासा गूळ होता
तो हे करून घेतला, किसून म्हणजे कापून घेतला होता आणि तो त्याच्यामध्ये आणखीन ॲड करून घेतला. आणि गूळ टाकला की थोडंसं पातळ होतं, पण जेव्हा आपण आटवायला लागतो ना तेव्हा आपण ह्या चमच्यानेच करायचं, म्हणजे जे काही दाणे दाणे किंवा आतमध्ये थोडंसं राहिलं असेल ना पार्टिकल्स, तर ते व्यवस्थित होऊन जातात. तर आता माझं एकदम सॉफ्ट झालं होतं, मी बघितलं चमच्याने की एकदम ते बरोबर झालं आहे का, म्हणजे त्याच्यामध्ये काही दाणे दाणे किंवा थोडंसं जाडसरपणा आहे का, तर एवढा नव्हता, म्हणजे एकदम खूप असं जाडसरपणा नव्हता, पण जेवढं आपण पुरणपोळी लाटू किंवा पुरण तयार होईल ना एवढा इनफ होता त्याच्यामध्ये. माझ्या आवाजामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल, कारण माझा आवाज अजूनही बरा नाही झाला आहे. थ्रोत इन्फेक्शन झालेलं आहे. जेव्हा मला बरं नव्हतं ना तेव्हापासूनचा थ्रोत इन्फेक्शन आहे तो. हळूहळू मी थोडंसं त्याचं म्हणजे घेते काळजी, गरम पाणी पिणं, सगळ्या गोष्टी होणं, तरी पण मला बोलताना थोडा त्रास होतो आहे, म्हणून थोडंसं कुठे इकडे तिकडे होत असेल तर प्लीज समजून जावा. तर त्याच्यामुळे तर आता फायनली माझं पुरण झालेलं आहे. पुरण चमच्याला चिपकलं आहे, ते अजिबात खाली पडत नव्हतं, तर समजायचं आपलं पुरण तयार छान मस्त झालं होतं. आणि आता मी ते थंड करायला ठेवते, तोपर्यंत माझी ते आमटी करून घ्यायची होती. आमटीमध्ये जिरं, भरपूर सारा लसूण, कढीपत्ता आणि हळद आणि मिरची पावडर, बस मी एवढंच टाकते. आणि जे पाणी गाळलेलं होतं ना ते त्याची फोडणी देऊन टाकते आहे. ह्याच्यामध्ये आमचा घाटी मसाला टाकते, म्हणजे घाटी मसाला टाकला ना किंवा वेगळं असं खोबरं किंवा काय, बरेच लोकं खोबरंच एक प्रकारे एक वाटण वगैरे तयार करून ठेवतात, म्हणजे सासूबाई करतात, पण मला काही एवढं माहिती नाही, मी एवढं करत बसत नाही, कारण मला अशी साधी फोडणी ना खूप छान लागते. कारण आमचा घाटी मसाला टाकला ना की एकदम मस्त लागते एवढी, म्हणजे एकदम सिंपल साधी अशी फोडणी. तर माझा कटसुद्धा तयार झाला होता, एका साईडला माझी कुकरसुद्धा भाताची तयार झाली होती. आणि पीठ मी मळून घेते आहे, याच्यामध्ये हळद, मीठ आणि मैदाचं आणि थोडं 2 वाट्या होत्या ना ते गव्हाचं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान त्याला सगळं एकत्र करेनच, कारण मीठ आणि हळद वगैरे सगळं टाकलेलं आहे आणि छान मी असं मळून घेईल. मैदा असेल तर थोडंसं पटकन वगैरे होऊन जातं, म्हणजे थोडंसंच मैदा आहे, म्हणजे थोडं नाही, दोन्ही इक्वली गोष्टी नाही आहेत, मैदा थोडा जास्त आहे आणि दोन वाट्या, छोट्या ज्या 2 वाट्या असतात ना तर त्या आहे. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ. तर फायनली माझा गोळा तयार करून झालेला आहे. तोपर्यंत मी ते बसेन, कारण उठल्यापासून मी सतत काम करत राहते, थोडं त्रास होऊ शकतो. तुम्हाला वाटेल की मी भरभर एवढी कामं करते, तर अजिबात नाही, मी थांबून थांबून सगळ्या गोष्टी करत असते, पण वेळेच्या अगोदर करते ना, कारण शूट पण करायचं असतं आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवायच्या असतात, म्हणून मग मी हळूहळू करत असते. आणि जर शूट वगैरे करायचं नसतं ना तर माझं भरभर भरभर काम झालं असतं असं. तर आता ह्याची अशी मी पाळी तयार करून घेतली आहे आणि हे असं मोदकासारखं करत होती. तर हे आयुषने बघितलं आणि मला म्हणतो, मम्मा तू मोदक करते का, मोदक करते ना, मला दे दे. म्हटली नाही, पुरणपोळी देते. त्याला थोडंसं मी चाकाला दिलं होतं पुरण, तर म्हणतो वाव किती छान आहे, किती छान आहे. तर त्याला ते पुरणपोळी दिसली नाही, मी फक्त एक मोदकाचा शेप देत असताना त्याला वाटलं की मोदक करते. तसं सगळं मी एका साईडला करून ठेवते, म्हणजे सगळं म्हणजे पटापट मला लाटायला बरं पडेल असं एक सोबत केले बघा. म्हणजे जवळपास 10 एक तरी झालेले आहेत. म्हणजे देवाला नैवेद्य आम्हा दोघांना खाण्यासाठी, आयुषला आणि माझ्या बाजूला नेबर आहे ताई, तर तिलासुद्धा देईन.
घरामध्ये गोडधोड वगैरे बनवलं आणि बस माझी पूजा वगैरे सगळं झालं होतं. आता फक्त पुरणपोळ्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा होता. आणि आयंशचे दोन फ्रेंड्स आले होते, तर त्यांचं तिथे थोडीशी गडबड चालू आहे दोघां, म्हणजे एक बोलतात ना आर्ग्युमेंट म्हणा किंवा भांडण म्हणा किंवा काय तू माझं का घेतलंस, माझ्या घरी आलायस, मला विचारायचं, असं आमच्या आयांशचं प्रचंड चालू आहे. आणि मग त्याची रडारड चालू असते. आमच्या दोघांचा स्वभाव अजिबात नाही असं रडणं किंवा वस्तू न देणं किंवा असं कपट टाईप असं ना, पण आयांश तसं करतो का माहिती नाही. तो लहान आहे, एकटा आहे म्हणून त्याच्यासाठी त्या सगळ्या गोष्टी असं हट्टपणाच्या झाल्या आहेत. आणि बघा त्याच्या घरात येऊन ना, हा दुसऱ्यांच्या घरी जाणार तर ह्याला सगळं पाहिजे असतं, पण ह्याच्या घरी कोणी आलं तर ह्याने हा जे देईल ना तेच त्याने खेळायचं असतं आणि तेच घ्यायचं असतं, त्याच्या व्यतिरिक्त काही घ्यायचं नव्हतं. कसं थोडंफार मी आयंशला समजवलं आणि म्हटली आयंश असं नसतं, तू जाणार तर तुला पण खेळणी नाही कोणी दिली तुझ्या फ्रेंड्सने, मग तुला कसं वाटेल? तर तो अजिबात ऐकून घेत नव्हता. असो, लहान मुलांचं असंच असतं. सो आमचं सगळं आवरलं होतं. आता
आता झोपायची वेळ आलेली आहे. सगळं माझं आवरलं आहे, फक्त 10:45 वाजलेत, कारण पियाचं पाणी तापतंय म्हणून आणि मशीनसुद्धा लावून ठेवलेली आहे.
संडे.
हा, आज संडे. आमच्या आयंश आजही संडे होता आणि उद्याही संडे, कारण मम्माला सुट्टी आहे, उद्या डॅडीला सुद्धा सुट्टी आहे, म्हणून संडे वगैरे काही नाही. मला ऑफिसला जायचं आहे, पण त्याचं म्हणणं कसं की मम्मा घरी राहणार म्हणजे संडे आहे.
मम्मा, आज संडे. मम्मा.
नाही नाही, आज नाही, आज बेटा थर्सडे ना, उद्या फ्रायडे. तर उद्या डॅडी घरी, मम्मा नाही, मम्मा ऑफिसला, डॅडी घरी. ठीक आहे. तर उद्या गोष्टी डिलिव्हर होतील आमच्या. हां, अरे थांब ना, मला बोलू दे, बोलू दे, थांब थांब, शांत बस. AC आणि गिझर घेणं फार गरजेचं होतं आणि गिझर कमी ह्याच्यात मिळतो मला माहिती नव्हतं, पण मी आता गेली तेव्हा कळालं होतं की गिझर आम्हाला कमी मिळतो एवढ्या ह्याच्यामध्ये. पण मग नंतर विचार केला की दोन्ही गोष्टी एकत्र करूया, म्हणजे AC आणि गिझर दोन्ही गोष्टी एकाच वेळेला घेऊया. आणि आजचा मुहूर्त आमचं काही ठरलं नव्हतं. जेव्हा सकाळी आम्ही उठलो तेव्हा जस्ट एक प्लॅन होतं की सकाळीच पुरणपोळ्या वगैरे करायच्या आणि काही करायचं नाही. पण काय माहिती एकदम अचानक ठरलं ठरलं ठरलं, इन्स्टंट ठरलं की चला आता जाऊया विजय सेल्सला. त्याच्यामुळे मग मी जो काही पुरणपोळ्याचा बेत आहे तो आत्ता केला दुपारला, म्हणजे संध्याकाळला. तर असं होतं एकंदरीत, आमचं काही फिक्स नसतं, रँडमली ज्या गोष्टी होतात त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत असते. I hope तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, भरभरून शेअर करा आणि लाईक करा. लाईक करा तरच माझं यूट्यूब पुढे व्हिडिओ आहे रेकमेंड करेल. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.